रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला मनाला उत्साह देणारे विठ्ठल भजन ऐकवणार आहे. तुम्ही या भजनामध्ये रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागे वाळवंट हेच आमचं वैकुंठ. चंद्रभागे वाळवंट हेच आमचं वैकुंठ. आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. आनंद भरला गगनात बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरला तुकोबा, मुखात भरला ज्ञानोबा. मनात भरला तुकोबा, मुखात भरला ज्ञानोबा. डोळ्यानं पाहिलं विठोबा बाई हसत नाचत. डोळ्यानं पाहिलं विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया पंढरपूर पाहूया. आपण सगळे जाऊया पंढरपूर पाहूया. हरीचं दर्शन घेऊया बाई हसत नाचत. हरीचं दर्शन घेऊया बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी, जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.